दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र राज्य अन्न व औषध प्रशासन विभागाचे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री नरहरी सीताराम झिरवाळ यांचा नागरी सत्कार सोहळा बुधवारी मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा संस्कृती लॉन्स, कृषी उत्पन्न बाजार समिती शेजारी, वणी, Nashik रोड येथे पार पडला. या सोहळ्यावेळी नामदार नरहरी झिरवाळ यांचे लांबसर अशा पुष्पहार तसेच शेतकऱ्याची ओळख असणाऱ्या बैलगाडीचे प्रतीक देऊन सत्कार करण्यात आला.
हा नागरी सत्कार महायुतीच्या वतीनं आणि अतिशय सुंदर आपला शेतकरी वर्ग असल्यामुळे ही बैलगाडी आणि रामराव पाटील साहेब यांच्याकडनं चांदीची तलवार.
या सोहळ्याला महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी झिरवाळ यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती नामदार नरहरी झिरवाळ यांनी अनेक आठवणींना उजाळा देत आपल्या भावना व्यक्त केल्या.
येतो असं नाही केलं. एक वेळा झालं जे व्हायचं ते, परंतु निव्वळ पाठवलं असं नाही, ते काही नाही. पाठवलं निव्वळ असं नाही, पाठवतात परत बोलवतात. पण मला एकदा पाठवलं, दोनदा पाठवलं, तीनदा पाठवलं, चौथ्यांदा पाठवलं. आणि पाठवलं तर पाठवलं निव्वळ आमदार म्हणून नाही, तर पहिल्यांदा गेलो तर आमदार, दुसऱ्यांदा थांबलो, तिसऱ्यांदा उपाध्यक्ष, अध्यक्ष. पहिला इतिहास आहे म्हणतात, पण उपाध्यक्ष होतो, अध्यक्षही होतो, पण उपाध्यक्ष होतो का नाही होत हे आतापर्यंत महाराष्ट्रातलं कोणालाच माहित नव्हतं. का तुमचा उपाध्यक्ष झाल्यावर महाराष्ट्राला उपाध्यक्ष असतो विधानसभेला, ही माहिती करून देण्याचं भाग्य मला मिळालं. त्यानंतर काही दिवसानंतर उपाध्यक्षाचा अध्यक्षांनी राजीनामा दिला. मलाही धाक पडायचा, कारण आमच्याच सरकारमध्ये तांबडे साहेबांचं नामचं वाजलं, तांबडे साहेब इकडं, उद्धव साहेब तिकडं, असं दोन चार फाटे फुटले. आणि त्यावेळेला मला वाटायचं आता कदाचित आपलं उपाध्यक्षपद जाणार, पण ते गेलं नाही, अध्यक्षपद सुद्धा आलं. आणि आलं तर आलं, ते जायलाच तयार नाही, माझ्या जवळ राहिलं.
खूप दिवस, एवढे दिवस म्हणतात कोणाजवळ एकतर 2-4 दिवसाचा आजारी फाजारी झाला तर अध्यक्ष राजीनामा रजेवर जात असतात. माझा डायरेक्टच तो सगळा कारभार करायला त्या ठिकाणी मिळाला. आणि कारभार काय केला तर तोच जे बाबाने आता सांगितलं किंवा शिंदे साहेबांनी सांगितलं, सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, नरेंद्र भाऊंनी सांगितलं का मी महाराष्ट्राचा आमदार का दिंडोरी पेठचा आमदार, अशा पद्धतीनं अनेकांना प्रश्न पडला होता. त्या उपाध्यक्षाच्या माध्यमातून त्याजवळ काहीच नाही ना, त्याजवळ बजेट काही नसतं आणि जे असतं त्याला ऑडिट नसतं, त्याला ऑडिट नसतं. पण माझ्या काळातलं ऑडिट जरी केलं ना तर ऑडिटरला फी द्यायला सुद्धा परवडणार नाही, खर्चच नाही केला मी, खुर्च्या सुद्धा नाही बदलल्या. आणि त्याचा परिणाम म्हणून कदाचित वरिष्ठांनी सगळ्यांनी माझ्यावर तो विश्वास ठेवला का मी तिथं प्रामाणिकपणे जेवढे दिवस मिळाले असतील तेवढ्या दिवसात सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. इथं थोडासा नरेंद्र भाऊंनी सांगितलं, आजचा दिवस नव्हतं सांगायला पाहिजे मला वाटते. संक्रांतीच्या दिवशी आदल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी संक्रांत असं झालं आता ते. ठीक आहे, सूचना आपण केल्या, महाले साहेबांनी सूचना केल्या. महाले साहेबांनी मला नव्हतं वाटत का महाले साहेब अशा सूचना करतील. किटलीपेक्षा चहापेक्षा किटली गरम, महाले साहेब असेल चहापेक्षा किटली गरम झाली असेल, आता बदलून घेऊ, थर्मास वापरू.
या कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीची अपेक्षा व्यक्त केली. या विशेष प्रसंगी आयोजकांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे अभिनंदन केले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.